सांगली वडियेरायबाग एसटी चालू करावी, नारायण काका वाघमोडे. सांगली वडियेरायबाग मुक्कामी एसटी चालू करण्यात यावी या मागणीसाठी सामाजिक कार्यकर्ते नारायण काका वाघमोडे आणि संतोष जगताप यांनी विभागीय वाहतूक अधिकारी वृषाली भोसले यांना निवेदन दिले आणि एसटीची सेवा लवकरात लवकर चालू करण्याबाबत सकारात्मक चर्चा केली. कडेगाव तालुक्यातील वडियेरायबाग, शेळकबाव व आजूबाजूच्या इतर गावातील नागरिकांना जिल्ह्याच्या ठिकाणी विविध शासकीय कार्यालयात तसेच हॉस्पिटल व इतर कामासाठी जाणं येणं सोयीची असणारी गाडी कोरोना कालावधीपूर्वी चालू होती. उत्पन्नही चांगलं होते. वडियेरायबाग ही मुक्कामी असणारी गाडी आता फक्त खानापूर तालुक्यातील भाळवणी गावापर्यंतच येत असल्याची माहिती मिळते. तथापि ही सेवा चालू करताना वांगी मार्गे करावी अशी लोकांची मागणी असल्याचं नारायण वाघमोडे यांनी सांगितलंय. यासाठी ग्रामपंचायत वडियेरायबाग तसेच गावातील काँग्रेसचे नेते सुनीलदादा मोहिते, विष्णुभाऊ जगताप, शहाजी शेळके, नामदेव पवार यांनी देखील लेखी मागणी केली आहे. power marathi news network, एकच नजर चौफेर खबर. Power Marathi news.